आपण तांदूळ काढू. लुक बिर्याणीचा आवडत नाही. हा कांदा सुद्धा ती बाजूला काढून टाकणार.
दे, मी देऊन येते.
हॅलो गाईज, कसे आहात सगळे? तर Monika Vitthal या यूट्यूब चॅनलची मी मोनिका तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आता वाजलेले आहेत 7 आणि अजून तोंड हातपाय पण धुतले नाही, फक्त चहा पिली. आणि श्रावण संपलाय, त्यामुळे आम्ही श्रावण स्पेशल अंडा बिर्याणी बनवणार आहोत. तर आमचे साहेब बघा खात्यात शेंगदाणे आणि शेंगदाणे खायचे चाललंय. तर तुम्हाला दाखवणार आहे अंडा बिर्याणी मी बनवणार आहे, कारण त्यांना चिकन बिर्याणी आवडत नाही, मटन बिर्याणी आवडत नाही. मी केलेली फक्त अंडा बिर्याणी खूप आवडते त्यांना, आहे ना हो?
हा.
काय काय आवडतं मी केलेलं?
अंडा बिर्याणी, मटन बिर्याणी आणि चिकन बिर्याणी.
अजून मला पण द्या थोडं.
ह्याच्यापेक्षा तर छान मस्त बनवते मटन.
मटन बिर्याणी, बिर्याणी खूप, आणि बिर्याणीची रेसिपी पण मी तुम्हाला सांगणार आहे कशी बनवायची. तर चला आपण सुरुवात करूया. तर पहिल्यांदा हे बघा अंडे आहेत 10, दही आणलं आहे त्यांनी कोशिंबीरसाठी, आणि हा तांदूळ आणला आहे. आम्ही रोज घरी खातो इंद्रायणी, पण हा बिर्याणी तांदूळ आणला आहे. तर आपण अंडी शिजत घालू, भात पण शिजायला घालू. तर चला हे बघा अंडे घातले आणि आता तांदूळ पण आपण धुवून घेऊया आणि शिजायला घालू. तर बघा इथं अंडे शिजायला घातलेत आणि इथं तांदूळ घातलाय शिजायला, पण तांदळातलं पाणी जरा आटत आलं, ह्याच्यात आपण पाणी टाकू थोडं. थोडं पाणी टाकूया. तर पाणी टाकले, इथं अंडे टाकलेत. आणि आज असं काय व्हायला लागले की माझ्या मैत्रिणीच यायला लागल्यात सारख्या. मगाशी पण भाभी आली लाईट बिल भरायला, त्यामुळे टाइमपास झाला थोडासा. भाभीशी गप्पा मारत बसले आणि तोंड धुवायचं राहूनच गेलं. तर मला आता मी जाते आणि तोंड धुवून येते. मला कसं तरी व्हायला लागले, कारण मला 5 वाजता मुलांना जायला लागतं शाळेत आणाय, तेव्हाच तोंड धुवायची सवय. पण आज मुलांना हे घेऊन आले स्कूटीवर, त्यामुळे मी तोंडच धुतलं नाही आणि खूप म्हणजे खूप टाईम झाला यार. तोंड धुतलं तर बरं वाटतं. तर चला आधी फ्रेश होऊन येते आणि मग भेटू आपण, मसाले वगैरे बनवू मस्तपैकी. तर बघा फ्रेंड्स, मी फ्रेश होऊन आली, तोंडात पाय धुतलं, आता भारी वाटायला, मस्त वाटायला. आणि आपलं आता अंडे पण शिजत आलेत आणि तांदूळ पण शिजत आला आहे, जो घातला होता शिजायला. तर चला आपण आता लसूण सोलू, कांदे पण कापून घेऊ आणि तयारीला लागू. चला.
तर मी ठरवलं होतं की मी कमीत कमी मसाले वापरून चविष्ट आणि रुचकर स्वादिष्ट अशी बिर्याणी मी बनवणार. त्यासाठी मी मोठे 3 कांदे घेतले, ते उभे चिरून घेतले तळण्यासाठी आणि मसाल्यासाठी पण. नंतर मी ॲप्रॉन बांधून घेतलं कारण किचनमध्ये खराब होतात कपडे. परत शिजलेला भात घेतला, त्यामध्ये थंड पाणी ओतलं, कारण थंड पाणी ओतल्यामुळे भात पूर्णपणे असा सुट्टा सुट्टा मोकळा होतो, चिकटत नाही एकमेकांना. जर आपण तसंच गरम गरम पाण्यातून काढला तर एकमेकांना चिकटतो, म्हणून थंड पाणी ओतले.
तर बघा इथं तांदूळ ठेवलाय, कांदा तळून असा कागदावरती ठेवलाय कारण तेल जास्त होतं आणि कुरकुरीत व्हावा म्हणून पेपरवरती टाकलाय. मसाला घेतला, अद्रक, लसूण, कोथिंबीर पिसून आणि अंडे मी इथं फ्राय करते. अजून मिरच्या पण घेतल्यात टाकायला. बिर्याणी मसाला तिकडे दाखव माझ्याकडे, मी दिसली पाहिजे नाही. हां, तर मित्रांनो काही सुद्धा वेगळा मसाला टाकायचा नाही, घरचे सगळे मसाले टाकायचे. हे अंडे फ्राय करून घ्यायचे म्हणजे चांगली होती बिर्याणी. तर बघा असे अंडे फ्राय करून घेतले मी. फ्रेंड्स, आपली बिर्याणीला पूर्ण मी मसाला वगैरे टाकून बनवलेली आहे. इकडून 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 बिर्याणी झाली. इथला सगळा कचरा उचलला आणि तुमचा गावचा राडा गोपी इथं आमचा व्हिडिओ
आमच्या गावचा बघा गोपी पगार वाढ केलं, इष्टीवाल्यांचा सम माघारी घेतला.
आणि बिर्याणी तुम्हाला दाखवते इकडे आणि कॅमेरामध्ये. तर हे बघा फायनल लुक बिर्याणीचा. आणि मसाले म्हणजे मी काय टाकलं, फक्त आलं लसूण पेस्ट, कांदा, टोमॅटो प्युरी आणि मिरची एक छोटीशी आणि कोथिंबीर एवढंच पिसून घेतलं होतं. हे पूर्ण बारीक केलं, त्यात जिरं टाकले, खडा मसाले टाकले, परत ते तमालपत्र टाकलं, पूर्ण पूर्ण असं फिरवलं आणि असे थारले झाले. ते देताना शूट नाही करू शकले कारण की इथं कॅमेरा पकडायला कोणीच नव्हतं. कोणी म्हणजे कोणी आमच्या लिके त्या पण असल्या लिके आहेत ना माझ्या. <laughs> आता तिनंच कॅमेरा धरला, हसती, अजिबात मदत करत नाही मला व्हिडिओ काढाय काय नाही. आणि आता एवढी भांडी पडली बघा इकडं. आता हे इकडं गरम होती तोपर्यंत एवढी सगळी भांडे मी घासून घेणार आहे, त्यांचे टिफिन वगैरे. हे बघा अशी भाजी माघारी आणतात पोळी, असं टाकून द्यायला.
मी नाही आणली.
डॉलीनं आणली, डॉलीच्या आवडीत असेल तर ती खाती. आणि आमचे साहेब ते तर एवढे PMच आहेत देशाचे, त्यांना तर कधी टाइम नसतो का कधी ब्लॉग मध्ये बोलत नाही, असा आचार बाचार टपार लई चरा चरा बोलते. काय करायचं माझ्या एकटीवरच लोड. तर तर एवढे सगळे भांडे घासून घेते आणि आपण जेवायला बसू. चला भांडी घासून घेऊया. बस. तर बघा डॉलीला भूक लागली आणि तिच्यासाठी आपण काढूया बिर्याणी. आणि इकडं चालली कोशिंबीर बनायची. ती पण वरडल्यावर इथं आल्यात मदतीला, कधीच येत नाही,
हा, कोथिंबीर बनवतो साहेब. हो का, बायको लय खवळली मला, म्हणून मी कोथिंबीर बनवतो मित्रांनो.
कधी येत नाही, कधी मदत करत नाही. कॅमेऱ्यामध्ये इथं या, झाकण काढू आपण. पुढे या जरा मॅडम. तर बघा, हा तर चला आपण डॉलीला देऊया. डॉलीला कांदा काही आवडत नाही, आतमध्ये देऊया मस्त पैकी. दाखव लांबून दिदे, एवढ्या पण जवळ न दाखवू नको.
तुला दाखवू का?
हा असं मी काढते, असं दाखव ना. तर डॉलीसाठी काढली बघा ही बिर्याणी. तर तिला अंडी आवडत नाहीत, हा कांदा सुद्धा ती बाजूला काढून टाकणार.
दे, मी देऊन येते.
शृंगाराची परिभाषा.
घ्या महाराणी साहेबा,
काही लोक या लोकल प्लायचा रंग, स्टॅम्प आणि कमी किमतीला वॉटरप्रूफ समजून फसतात.
घे ना.
आणि हे आहे सैनिक 710. लोकल प्लाय फक्त वॉटरप्रूफ असण्याचा दावा करतात, पण सैनिक 710 अस्सल वॉटरप्रूफ प्लाय आहे.
दे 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 दे. बघूया का कांदा
तर फसू नका, सैनिक 710 घरी आणा. सैनिक 710 फक्त 114.
खाऊ दे गरज दिले मला.
जेव्हा कधी मी थंड खायचे, जसं की आईस्क्रीम, मला झिंझिणे आल्यासारखं व्हायचं आणि वाढतच चालला होता हा प्रॉब्लेम. आधी थंड पदार्थांपासून सुरुवात झाली, मग गरम पदार्थांनी व्हायला लागला.
काही नाही का मावशी?
तेव्हा जाऊन मी डेंटिस्टना दाखवलं.
नको काढू माझा व्हिडिओ, माझा व्हिडिओ
ते मला म्हणाले की तुम्ही सेन्सोडाईन यूज करा. आता मला फ्रीजमधून काही थंड काढून प्यायचे असेल तर दुसऱ्यांदा विचार करावा लागत नाही.
तो देखो,
होते की.
देखो मेरी मम्मी.
तर बघा इकडे चालली कोशिंबीर बनवायची. कधी नाही ते काळात ना तर कोशिंबीर चालली बनवायची.
बघा माझ्या आजची कोथिंबीर खाचाल ना तुम्हाला लई
किचन क्वीन, किचन किंग.
टकला पडला किचन टीम. हो का,
उरकाना तवा त्या आरूला उरकाना उरकाना.
हवा चला.
लय भूक.
तर या जेवायला. आणि आमच्या आरूने केला उद्योग, जेवाय बसलो पाणी सांडलं सगळं, त्यामुळे ती रुसली. आणि डॉली साहेबाचा डान्स बघा,
ए जा तिकडे, डान्स करणार झाली.
खूप छान बिर्याणी, कोशिंबीर
काकांना विचार कशी करली.
बघा दिसते का मी
हा चांगलं दिसतं.
दिसते का? तर खूप छान बिर्याणी झाली, एकदम ओके.
अगं दे की तिला बिर्याणी.
कशी वाटली?
एक नंबर वाटली.
कशी झाली? ही बघा इथं बसली.
त्या पोरीला वाढ म्हणजे.
तिच्या पुढं पातेल ठेवलंय.
नको मला.
अगं जेव. तर बघा मित्रांनो, मस्तपैकी जेवण वगैरे झालं. सगळे भांडे बिंडे घासले, किचन कटावर एकदम साफसफाई झाली. हा. एकदम ओकेमध्ये भांडे बिंडे, किचन सगळं साफ. आणि हा लिमका काढलाय पेला, जरा खाल्लेलं जिरं. हा बघा, अंथरूण पण टाकून झाले खाली. आणि आमचा गोलू इथं बसलाय, ती डॉली साहेब अशी बसली. तर तुम्हाला माझा बिर्याणी स्पेशल ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, good night.